नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आज आपण पाहणार आहोत पौष्टिक असा कुरकुरीत डोसा जो आपण मिक्स धान्य करून वापरणार आहोत. तर इथं तुम्ही हा डोसा बघू शकता, अतिशय कुरकुरीत झालेला आहे आणि खूपच पौष्टिक आहे. तर सोबत इथे मी बटाट्याची भाजी आणि चटणी कशी बनवायची हेही या व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर सगळ्यात आधी एक वाटी सेट करायची, एक वाटी किंवा पेला सेट करायचा, त्याने आपल्याला सगळं मोजून घ्यायचं आहे. तर इथे मी हा खपली गहू घेतलेला आहे, एक वाटी भरून खपली गहू घेतलेला आहे. खपली गहू जर नाही मिळाला तर तुम्ही त्याऐवजी आपला साधा गहू जो असतो ना तो पण इथे वापरू शकता. त्याच वाटीने एक वाटी ज्वारी घेतलेली आहे. ज्वारी पण खूप जास्ती पौष्टिक असते आणि ज्वारीचा डोसा पण खूप अतिशय कुरकुरीत तयार होतो. तर एक वाटी खपली गहू, एक वाटी ज्वारी आणि त्याच वाटीने एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. हे धान्य एकत्र केलेलं आहे. आता यामध्ये एक वाटी आपल्याला उडदाची डाळ टाकायची आहे. त्याचसोबत त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी पोहे घ्यायचे आहेत. तर पोह्यामुळे ना डोशाला रंग फार सुरेख येतो आणि कुरकुरीत होतात, त्यामुळे पोहे जरूर वापरायचे आहेत. एक चमचा इथे मेथ्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर ना त्याच वाटीने पाव वाटी भरून मी इथे हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. तर ती डाळ पण आता आपण यामध्ये काढून घेऊयात आणि सर्व धान्य छान असं एकजीव करून घेऊयात. तर अतिशय पौष्टिक असा हा डोसा आहे आणि खूप कुरकुरीत होतो आणि चवीला अजिबात वाटत नाही की आपण हा असा मिक्स धान्य करून हा डोसा बनवलेला आहे. अगदी आपला नेहमीचा डाळ तांदळाचा जसा डोसा असतो ना अगदी तसाच लागतो. तर हे स्वच्छ मी 3 ते 4 पाण्याने धुवून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये भरपूर पाणी टाकून आहे ना आपण हे भिजत ठेवणार आहोत कमीत कमी 10 ते 12 तास, कारण ज्वारी आहे, ज्वारी लवकर भिजत नाही, त्यामुळे आपल्याला 10 ते 12 तास भिजवून घ्यायचं आहे. तर इथं मी बरोबर 10 ते 12 तास याला छान भिजवून घेतलेलं आहे. आता आपण हे थोडं थोडं करून मिक्सरमधनं याला फिरवून घेणार आहोत. तर जसं आपण नेहमी डोसा बनवण्यासाठीचं पीठ बनवतो अगदी तसंच आपल्याला थोडं थोडंसं पाणी टाकून आहे ना याचं पीठ आहे ना छान असं दळून घ्यायचं आहे. तर थोडंसं रवाळा ठेवायचं आहे, अगदी थोडंसं. तर इथं मी मिक्सरमधनं छान फिरवून घेतलेलं आहे आणि थोडंसं रवाळ आहे, तर अगदी थोडंसं रवाळा ठेवायचं आहे, ज्यामुळे ना डोसा अगदी छान कुरकुरीत तयार होतो. तर याच पद्धतीने मी सर्व आहे ना छान असं मिक्सरवर फिरवून घेतलेलं आहे, याचं पीठ तयार करून घेतलेलं आहे. आता ते एका चमच्याच्या सहाय्याने किंवा हाताने ना छान असं त्याला फिरवून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. तर याला मी चमच्याच्या सहाय्याने छान एकजीव करून घेतलेलं आहे. आता आपल्याला याला झाकण लावून कमीत कमी एक 8 ते 10 तास आहे ना फर्मेंट होण्यासाठी ठेवायचं आहे. तर इथं दुसऱ्या दिवशी सकाळी बघू शकता अगदी छान पीठ आहे ना खूप मस्त जाळीदार आणि भरपूर फुललेलं आहे, खूप जाळी पडलेली आहे आणि खूप छान असं पीठ आपलं आंबून तयार झालेलं आहे. आता व्यवस्थित हे छान असं फिरवून घेऊयात.
तर छान असं आपलं इथं डोशासाठीचं पीठ बनवून तयार झालेलं आहे. आता मस्त अशी चटपटीत बटाट्याची भाजी कशी करायची ते पाहूयात. तर त्यासाठी एका कढईमध्ये 1 ते 2 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे आणि तेल छान गरम झालं की त्यामध्ये मोहरी टाकायची आहे. मोहरी पण छान तडतडली की यामध्ये आपल्याला जिरं टाकायचं आहे आणि काही कढीपत्त्याची पानं टाकायची आहेत. तर मस्त कढीपत्ता पण छान असा कुरकुरीत झाला की यामध्ये कांदा टाकायचा आहे. तर इथं मी साधारण 3 मोठ्या आकाराचे कांदे उभे पातळ असे चिरून घेतलेले आहेत. शक्यतो बटाट्याच्या भाजीमध्ये म्हणजे जेव्हा आपण डोशाची बटाट्याची भाजी बनवतो ना तर त्यामध्ये ना असा उभा पातळ चिरलेला कांदा टाकायचा, त्यामुळे खूप छान चव येते भाजीला आणि भाजी अप्रतिम होते. एक मोठा चमचा आलं लसूणची पेस्ट टाकलेली आहे आणि त्यानंतर ना एक मोठा चमचा भरून इथे हिरवी मिरचीची पेस्ट आहे. तर ही फक्त हिरव्या मिरचीची पेस्ट आहे, तर ती मी यामध्ये टाकलेली आहे किंवा तुम्ही यामध्ये हिरवी मिरचीचे तुकडे करून देखील टाकू शकता. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. त्याचसोबत यामध्ये मी अर्धा छोटा चमचा इथे हळद टाकलेली आहे. तर आता हे छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. हळदीमुळे आणि मिठामुळे ना कांद्याला थोडंसं पाणी सुटतं आणि कांदा अगदी छान मऊ असा शिजला जातो. तर कांदा मस्त मऊ असा शिजावा यासाठी याला वर झाकण लावूयात आणि मस्त असं लो फ्लेमवर शिजवून घेऊयात. व्यवस्थित कांदा आहे ना छान असा मऊ झालेला आहे. आता यामध्ये उकडलेले बटाटे टाकून घेऊयात. तर इथं मी उकडलेले बटाटे घेतलेले आहेत, त्याचे साल काढून फोडी करून घेतलेले आहेत आणि त्यामध्येच आहे ना मी कोथिंबीर मिक्स करून घेतली होती आणि असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं आपली मस्त अशी बटाट्याची भाजी आहे ना तयार झालेली आहे. एकदा या पद्धतीने ही बटाट्याची भाजी ना जरूर करून बघा. याला झाकण लावून 1-2 मिनिटाची वाफ घ्यायची आहे. आता आपण चटणी पाहूयात कशी करायची. तर चटणीसाठी इथे मी ओलं खोबरं घेतलेलं आहे आणि सोबतच आहे ना इथे 3 मोठे चमचे आहेत ना फुटाण्याची डाळ घेतलेली आहे किंवा पंढरपुरी डाळ पण म्हणतात याला, तर ती 3 चमचे घेतलेली आहे. तर इथं एक ओला नारळ फोडून घेतलेला आहे मी, त्याचे छोटे छोटे काप करून घेतलेले आहेत. आता यामध्ये एक छोटा चमचा आलं लसूणची पेस्ट टाकलेली आहे, त्याचसोबत 1 चमचा इथे हिरवी मिरचीची पेस्ट टाकलेली आहे. इथे माझ्याकडे हिरवी मिरचीची रेडीमेड पेस्ट आहे, म्हणजे आम्ही घरीच बनवून ठेवतो, तर ती इथे मी वापरलेली आहे. तुम्ही या जागी हिरवी मिरची देखील तुकडे करून टाकू शकता. 1 चमचा जिरं टाकलेला आहे, चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि थोडंसं पाणी टाकून आहे ना मस्त अशी चटणी ही वाटून घेऊयात. तर पाणी टाकून चटणी अगदी छान बारीक वाटून घेतलेली आहे. आता बऱ्याचदा काय होतं, चटणीना फार दिवस टिकत नाही, ती लगेच खराब होते. तर ती लवकर खराब होऊ नये यासाठी अगदी फोडणी ज्यावेळेस हलकी थंड असते ना तर त्यावेळेस आपल्याला चटणी ओतायची असते फोडणीमध्ये. आता इथे मी 1 चमचा तेल छान गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे. थोडंसं जिरं टाकलेलं आहे, कढीपत्ता टाकून घ्यायचा आणि गॅस बंद करायचा आहे. फोडणी हलकी अशी थंड करून घ्यायची आहे आपल्याला. गॅस बंद झाल्यानंतर ना फोडणी इथं मी छान थंड करून घेते आणि फोडणी अशी थंड झाली की यामध्ये मग आपल्याला हे चटणीचं मिश्रण टाकायचं आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर यामुळे चटणी छान होते आणि टिकते पण ती. आता आपण इथे पीठ जे आपण आंबवून तयार करून घेतलेलं आहे त्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. थोडंसं घट्ट वाटत होतं त्यामुळे थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि मिक्स करून घेतलेलं आहे. आता याचा आपण डोसा करून घेणार आहोत, जो इतका जाळीदार आणि इतका कुरकुरीत तयार होतो ना, अप्रतिम असा याचा डोसा तयार होतो. तवा सुरुवातीला छान गरम करायचा आहे. तर इथं मी आहे ना अजिबात तेल तूप न लावता आहे ना डोसा बनवते. तर इथं हा नॉनस्टिकचा तवा आहे. नॉनस्टिकच्या तव्यावर थोडंसं पीठ असं टाकून घ्यायचं आहे आणि त्याला पसरवून घ्यायचं. तर या पद्धतीने मी एखाद्या वाटीने किंवा पेल्याने आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे किंवा तुम्ही चमच्याने, जो आमटीचा चमचा असतो ना त्याने पण बरेच जण डोसा फिरवतात, पण ज्याला जसं येईल तसं डोसा बनवावा. मस्त छान खालनं गुलाबी असा डार्क रंग आला ना की बाजू पलटून घ्यायची आणि दुसऱ्या बाजूने अगदी 1 मिनटं याला भाजून घ्यायचं आहे. तर डोसा इथं आपला मस्त कुरकुरीत असा डोसा तयार झालेला आहे. अतिशय पौष्टिक आहे, लहान मुलांना डब्यामध्ये देऊ शकता किंवा घरी नाश्त्यासाठी काहीतरी वेगळं म्हणून आहे ना तुम्ही हा डोसा एकदा जरूर करू शकता. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्हाला आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या छान खमंग चटपटीत चटकदार रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.